रक्तदानानं असंख्य लोकांचा जीव वाचविता येतो, या भावनेतून पंच्याऐंशी रक्तदात्यांनी देवळा एज्युकेशन सोसायटीचे माजी चेअरमन, महाविद्यालयाचे संस्थापक कर्मवीर रामरावजी आहेर यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने व सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी रक्तदान केलंय. कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालय, मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक व rotary club of Deola town यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. देवळा एज्युकेशनचे चेअरमन प्राचार्य डॉक्टर हितेंद्र आहेर, मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे देवळा तालुका संचालक विजय पगार, माजी संचालक डॉक्टर विश्राम निकम, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे नाशिक जिल्हा समन्वयक डॉक्टर डी के आहेर, रोटरी क्लब देवळा टाउनचे अध्यक्ष राकेश शिंदे, सेक्रेटरी डॉक्टर सुनील आहेर, डॉक्टर सतीश ठाकरे, उपप्राचार्य डॉक्टर जयवंत भदाने, उपप्राचार्य आर एन निकम, रासेयो कार्यक्रमाधिकारी डॉक्टर राकेश घोडे, लेफ्टनंट बादल लाड उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रीय सेवा योजना विभाग व एन सी सी विभागानं केलं. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.